पर्यावरण दिनानिमित्ताने करकंब गावच्या लेकीचं झाड जागर स्वच्छता टीमच्या महिला एकलव्य अभ्यासिका टीम, करकंब तनिष्का टीम, करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पत्रकार सूर्यकांत बनकर यांच्या हस्ते करकंब गावची स्मशानभूमी, करकंब पोलीस स्टेशन परिसरात झाडे लावून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. करकंब सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्याकडून संतांच्या नावांच्या झाडांसाठी प्रायोजकत्व. गेल्या 2.5 वर्षांपासून या अभियानाच्या माध्यमातून टीमच्या वतीने 600 झाडे लावली असून यावर्षी वड, पिंपळ, लिंब, करंज, बेहडा यांसारख्या 100 भारतीय वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. करकंब गावच्या लेकीचं अनमोल आर्थिक सहकार्यामुळे हे वृक्षारोपणाचे काम शक्य झाले आहे. यापुढील काळात लेकीच्या झाडाबरोबरच आईचं झाड, सुनेचं झाड, आजी आजोबांचं झाड, वाढदिवसानिमित्त झाड, संतांच्या नावाने झाड अशा नावांनी झाडे लावण्यात येणार असून ज्यांना झाड लावायची असतील त्यांनी ज्ञानेश्वर दुधाणे आणि त्यांच्या टीमच्या सदस्यांशी 9767776858 यावर संपर्क साधावा. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सकाळ तनिष्का जागर टीम संकल्पक अंजली टकले, वृषाली बोधे, कविता शेटे, तृप्ती पुरवत, अमृता रसाळ, पूजा रणदिवे, पूजा पिसे, अनुपमा दुधाणे, देवकी दुधाणे, करकंब गावची लेक अनुराधा नडे, लेकीचं झाड अभियान संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, हरिश्चंद्र वास्ते, गणेश पिसे, पांडुरंग काटवटे, नंदलाल कपडेकर, प्रमोद रेडे पाटील, विश्वजित शिंदे, विशाल बोधे, बापू खारे, देविदास काटवटे, नागेश खारे, संतोष भोसले, चेतन पुरवत, अमोल खारे, आत्माराम चौरे आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी जे आपण सर्व सदस्य किंवा या ग्रुपचे मंडळी यासाठी अतोरा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहात. उन्हाळ्यामध्ये टँकरने पाणी घालून तुम्ही झाडं सगळी जगवलेली आहात आणि ह्याच्यामध्ये कोणतीही पूर्णपणे सेवाभावी वृत्ती आहे आणि ह्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ न लपता सर्व स्वयं आणि तसेच स्वच्छतेचे देखील आपण फार मोठ्या पद्धतीने काम करत आहात. त्यामुळे तुमच्या कामासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि हे काम असंच चालू राहो. धन्यवाद.